नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाल्याचं निमित्तानं अन्नपुण्य आणि विहार ग्रुप यांच्या सौजन्यानं दिव्यांग बालकांना शालेय गणवेश वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान झवेरीलाल बोथरा यांनी भूषविले. या वाकोडी गावच्या मंदिराला अंदाजे बाराशे वर्ष पूर्ण झाली आहेत. खापा वाकोडी येथील अनेक वर्षांपासूनचं जुनं मंदिर आहे. त्याची महिमा अपरंपार आहे. त्याची कहाणी अशा प्रकारे तपस्वी गंगागीर महाराजांनी स्वतःचं शिर धडा वेगळं करत महादेवाला रक्ताभिषेक केला होता. त्या घटनेच्या खुणा आजही आढळून येत असलेल्या बाराशे वर्ष जुन्या वाकोडी येथील शिवमंदिरात श्रावण मासाची जय्यत तयारी सुरू आहे. मंदिरातील शिवलिंगावर आजही गंगागीर महाराजांच्या रक्ताचे डाग दिसत असल्याची मान्यता आहे. सावनेर तालुक्यातील खापा येथील वाकोडी गावात बाराशे वर्षे जुने शिवमंदिर असून या स्थळाला एक छोटा महादेव म्हटलं जातंय. हे देवस्थान सोळा एकर जागेत वसलं असून साठहून अधिक खांबांवर मंदिर उभं आहे. पचमढी येथील भगवान शंकराच्या पायथ्यापासून उगम पावलेल्या कन्हान नदीच्या काठावर हे मंदिर असून मंदिराला काळ्या पाषाणातून साकारलेले भव्य शिवलिंगम आहे. हे मंदिर पचमढी येथे असलेल्या नागवदळी आणि चौरागडच्या छोट्या स्वरूपाची छाप देते. या पुरातन शिवमंदिराच्या आवारात छोटा चौरागड, चित्रशाळा, माता हनुमानजी आदी लहान मोठी मंदिरं उभारण्यात आली आहेत.
नमस्कार, मी मंगेश आपल्यासमोर या आज चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही पोचलो वाकोडी वाकोडी देवस्थानमध्ये. किती वर्षापासून जुना आहे, का आहे परंपरा आणि या ठिकाणी अनेक भक्त लोक दुरून दुरून येतात आणि आज श्रावण मासाचा पहिला सोमवार आहे असल्यामुळे आज जे गावातील काही लोक, बाहेरगावचे काही लोक ते सांगता येईल का आजचा दिनाबाबत ना आजचा त्या मंदिराबाबत सर सर आपलं नाव काय?
माझं नाव यादवराव तुकाराम कान्होलकर, मुक्काम वाकोडी, या ट्रस्टीचा मी विश्वस्त आहे. या मंदिराला जवळपास असा एक इतिहास आहे की सन बाराशे वर्षापूर्वी एक गंगागीर महाराज नावाचे व्यक्ती आणि काशीवरून पायी चालत या मंदिरामध्ये आले. त्याही पूर्वी हे मंदिर उभं होतं. त्यांनी या ठिकाणी तपश्चर्या केली. काही लोकांनी त्यांची तपश्चर्या भंग केल्यामुळे त्यांनी धारदार शस्त्रांनी आपलं शीश कापून या पिंडेवरती ठेवलं आणि त्याचे रक्तरंजित डाग अजूनही त्या पिंडेवरती आहे. अशी एक प्राचीन लोकांकडून आख्यायिका ऐकायला मिळत होती आणि त्यानुसार या मंदिरामध्ये बऱ्याचशा वर्षापासून लोक आणि आपल्या श्रद्धेने या ठिकाणी येऊन भक्ती करतात. या शिवपिंडाला, या महादेवाला काहीतरी मागणी करतात आणि ही मागणी भगवंत त्यांची पूर्ण करते अशी एक आख्यायिका आहे. आणि म्हणून आज या श्रावण मासामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठा उत्सव संपूर्ण महिनाभर चालेल अशी ट्रस्टीकडून सुद्धा तयारी केलेली आहे.
प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.